नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्न घेतलेले आहेत. हे प्रश्न शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी अतिसंभाव्य प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंग्रह आपण एक तयार केलेला आहे. त्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्ननुसार सर्व विषयाचे सर्व प्रश्न त्यामध्ये आपण कव्हर केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, ते सर्वांनीच घ्यायचं आहे, कारण त्याचा फायदा सर्वांना नक्कीच होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे करून किंवा गुगल पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य सातशे पेजेसचं टी सी एस पॅटर्ननुसार तुम्ही प्रश्नसंग्रह तुम्ही लगेच घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. तर आपल्या प्रश्नांना सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, गोबीचे वाळवंट खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? गोबीचे जे वाळवंट आहे विद्यार्थी मित्रांनो, गोबीचे वाळवंट खालीलपैकी कोणत्या देशामधलं वाळवंट आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, गोबीचे वाळवंट हे चीन या देशामधलं ते वाळवंट आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, जळगाव हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? जळगाव हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जळगाव हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, भारताच्या पूर्वेला खालीलपैकी कोणता महासागर आहे? भारताच्या पूर्वेला खालीलपैकी कोणता एक महासागर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या पूर्वेला बंगालचा उपसागर हा महासागर आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, दुधवा हे नॅशनल पार्क वाघांसाठी राखीव असलेलं दुधवा हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? दुधवा हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दुधवा हे वाघांसाठी राखीव असलेलं नॅशनल पार्क उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, भारतामधला पहिला तेलशुद्धीकरण कारखाना खालीलपैकी कोणता आहे? भारतामधला पहिला तेलशुद्धीकरण कारखाना खालीलपैकी कोणता आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील दिग्बोई हा भारतामधला पहिला तेल शुद्धीकरण कारखाना आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिग्बोई हा तेल शुद्धीकरण कारखाना आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, महाराष्ट्र राज्यामध्ये चुनखडीचे सर्वात जास्त साठे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त चुनखडीचे साठे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चुनखडीचे साठे हे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, देशामधला पहिला लोहमार्ग मुंबई ते ठाणे खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाला होता? देशामधला पहिला लोहमार्ग मुंबई ते ठाणे खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, देशामधला पहिला लोहमार्ग हा सन अठराशे त्रेपन्न मध्ये तो सुरू झाला होता. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते अष्टविनायक गणपतीचे मंदिर आहे? अहमदनगर या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते एक अष्टविनायक गणपतीचे मंदिर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये श्री सिद्धिविनायक हे अष्टविनायक गणपतीचे मंदिर आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स म्हणजेच आर सी एफ हा खत कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स हा खत कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा खत कारखाना मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, नॅशनल विषाणू संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? नॅशनल विषाणू संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अकरा पाहूयात, पेशवाईंचा शेवट खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? पेशवाईंचा शेवट खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सन अठराशे अठरा मध्ये पेशवाईंचा शेवट हा झालेला आहे. प्रश्न क्रमांक बारा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुफान सेना ही स्थापन झाली होती? महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये तुफान सेना ही स्थापन झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील तुफान सेना ही महाराष्ट्रामध्ये सातारा या जिल्ह्यामध्ये तुफान सेना ही स्थापन झाली होती. प्रश्न क्रमांक तेरा पाहूयात, केसरीचे पहिले संपादक खालीलपैकी कोण होते? केसरीचे पहिले संपादक खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, केसरीचे पहिले संपादक हे गो ग आगरकर हे केसरी यांचे पहिले संपादक होते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौदा पाहूयात, मानवी शरीरामध्ये छातींच्या बरगड्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? मानवी शरीरामध्ये छातींच्या बरगड्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील छातींच्या बरगड्यांची एकूण संख्या चोवीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरा पाहूयात, मानवी शरीरामध्ये अन्नाचे पचन मुख्यत्वे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी मानवी शरीरामध्ये अन्नाचे पचन खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होत असते? तर विद्यार्थी मित्रांनो, मानवी शरीरामध्ये अन्नाचे पचन हे लहान आतडे या ठिकाणी अन्नाचे पचन हे होत असते. प्रश्न क्रमांक सोळा पाहूयात, तांबेरा हा रोग खालीलपैकी कोणत्या एका पिकावर पडणारा रोग आहे? तांबेरा हा रोग खालीलपैकी कोणत्या एका पिकावर पडणारा तो रोग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तांबेरा हा रोग गहू या पिकावर पडणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक सतरा पाहूयात, शुद्ध सोने खालीलपैकी किती कॅरेटचे असते? शुद्ध सोने हे खालीलपैकी किती कॅरेटचे असते? तर विद्यार्थी मित्रांनो, शुद्ध सोने हे चोवीस कॅरेटचे असते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरा पाहूयात, कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन यांच्या मिश्रणाला खालीलपैकी काय म्हणतात? कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन यांच्या मिश्रणाला खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, यांच्या मिश्रणाला वॉटर गॅस असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, महाराष्ट्र गुजरात राज्याच्या सीमा भागामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या सीमा भागामधून खालीलपैकी कोणती एक नदी वाहते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या सीमा भागामधून तापी ही नदी वाहते. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, महाराष्ट्रामध्ये नारळाचे सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये नारळाचे सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नारळाचे हे क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक ए प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात, अस्वलमेंढा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? अस्वलमेंढा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अस्वलमेंढा हे धरण चंद्रपूर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात, संगणकाला आज्ञा देण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बटनाचा वापर करतात? संगणकाला आज्ञा देण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बटनाचा वापर करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, संगणकाला आज्ञा देण्यासाठी एंटर या बटनाचा वापर करतात. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात, आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केले होते? आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, आगरकरांनी सुधारक हे साप्ताहिक सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी ते सुरू केले होते. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात, अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील अभिनव भारत या संघटनेची स्थापना ही सन एकोणीसशे चार मध्ये ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. ज्वारीच्या उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य? ज्वारीच्या उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये ज्वारीच्या उत्पादनामध्ये एक नंबरचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. नेवासे संगमनेर ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? नेवासे आणि संगमनेर ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, नेवासे आणि संगमनेर ही शहरे प्रवरा या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात. नाणेघाट हे महाराष्ट्रामधले एक महत्त्वाचे शिखर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? नाणेघाट हे महाराष्ट्रामधले एक महत्त्वाचे शिखर कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नाणेघाट हे शिखर पुणे जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात. कोळशाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? कोळशाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कोळशाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये झारखंड हे राज्य प्रथम क्रमांकाचं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक तीस, भांगडा हे खालीलपैकी कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? भांगडा हे खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं लोकनृत्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भांगडा हे लोकनृत्य पंजाब या राज्याचं लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक एकतीस वर संपूर्ण देशाचा कारभार खालीलपैकी कोणाच्या नावाने चालतो? संपूर्ण देशाचा कारभार खालीलपैकी कोणाच्या नावे चालतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पंतप्रधान यांच्या नावाने तो कारभार चालतो. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात. सूर्यमालेमधला सर्वात लांबचा ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्यमालेमधला सर्वात लांबचा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील नेपच्यून हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात लांबचा ग्रह आहे. ऑप्शन क्रमांक तेहतीस पाहूयात. भारतीय जनता पार्टी यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? भारतीय जनता पार्टी यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे ऐंशी या वर्षी भारतीय जनता म्हणजे बीजेपीची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौतीस पाहूयात. मी नास्तिक का आहे हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? मी नास्तिक का आहे हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मी नास्तिक का आहे हे पुस्तक तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार भगतसिंग यांचं ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस पाहूयात, मानव धर्म सभा ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? मानव धर्म सभा ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मानव धर्म सभा ही संस्था दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी स्थापन केलेली ती संस्था आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस पाहूयात, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही विनोबा भावे हे पहिले ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, शीतपेयामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड असते? शीतपेयामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड असते? तर विद्यार्थी मित्रांनो, शीतपेयामध्ये कार्बोनिल ॲसिड या प्रकारचं ते ॲसिड असते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अडतीस पाहूयात, र-, जागतिक रक्तदान दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? जागतिक रक्तदान दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक रक्तदान हा चौदा जून या दिवशी असतो. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस पाहूयात, महात्मा गांधी यांना एका माणसाचे सैन्य अशी उपाधी खालीलपैकी कोणी दिली होती? महात्मा गांधी यांना एका माणसाचे सैन्य अशी उपाधी खालीलपैकी कोणी दिली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, लॉर्ड माउंट बॅटन यांनी महात्मा गांधी यांना एका माणसाचे सैन्य अशी ही उपाधी दिली होती. प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात, क्रिप्स मिशन भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? क्रिप्स मिशन हे भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, क्रिप्स मिशन हे भारतामध्ये सन एकोणीसशे बेचाळीस या वर्षी क्रिप्स मिशन हे भारतामध्ये आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, भारतीय राज्यघटनेमध्ये आठवे परिशिष्ट हे खालीलपैकी कशा संबंध भारतीय राज्यघटनेमधलं आठवे परिशिष्ट हे खालीलपैकी कशा संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आठवे परिशिष्ट हे राज्यभाषा यांच्या संबंधित ते परिशिष्ट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, कलम ऐंशी मध्ये खालीलपैकी कशाची तरतूद करण्यात आलेली आहे? भारतीय राज्यघटनेच्या कलम ऐंशी मध्ये खालीलपैकी कशाची तरतूद करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम ऐंशी मध्ये राज्यसभा यांची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, युनेस्कोचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? युनेस्कोचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, युनेस्कोचे मुख्यालय हे पॅरिस या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक पंडित रविशंकर हे खालीलपैकी कोणत्या एका वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? पंडित रविशंकर हे खालीलपैकी कोणत्या एका वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, पंडित रविशंकर हे सितारवादक या वाद्य प्रकाराशी ते संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पद, अंतराळामध्ये जाणारा पहिला माणूस खालीलपैकी कोण होता? अंतराळामध्ये जाणारा पहिला माणूस खालीलपैकी कोण होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील युरी गागारिन हे अंतराळामध्ये जाणारे पहिले व्यक्ती आहेत. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक डेन्मार्क या देशाची राजधानी खालीलपैकी कोणते? डेन्मार्क या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील कोपनहेगन ही डेन्मार्क या देशाची राजधानी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे खालीलपैकी कोणास म्हणतात? महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांना महाराष्ट्राचे सॉक्रेटिस असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, आमच्या अंगणामध्ये रोज फेरीवाला येत होता हे या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. आमच्या अंगणामध्ये रोज फेरीवाला येत होता या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील रीती भूतकाळाचंही वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते महोत्सवी वर्ष साजरे क शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते वर्ष साजरे करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर शताब्दी वर्ष म्हणून साजरे करतात. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पन्नास पद, मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी राजभाषा दिवस असतो. प्रश्न क्रमांक एकावन्न पाहूयात, मोबाईल फोनचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? मोबाईल फोनचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, मोबाईल फोनचे जनक असे मार्टिन कपूर यांना मोबाईल फोनचे जनक म्हणतात. प्रश्न क्रमांक बावन्न पाहूयात, खालीलपैकी कोणता एक निष्क्रिय वायू नाही? खालीलपैकी कोणता एक वायू आहे जो वायू निष्क्रिय वायू नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार लिथियम हा वायू निष्क्रिय वायू नाही. प्रश्न क्रमांक त्रेपन्न पाहूयात, इलेक्ट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला होता? इलेक्ट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, इलेक्ट्रॉनचा शोध हा सर जे जे थॉम्सन या शास्त्रज्ञाने इलेक्ट्रॉनचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक चोपन्न पाहूयात, संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती?
तर विद्यार्थी मित्रांनो, संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रामध्ये ऑप्शन क्रमांक एक राहील र धो कर्वे यांनी ती सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पंचावन्न पर देशबंधू असे खालीलपैकी कोणाला म देशबंधू असे खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, देशबंधू असे चित्तरंजन दास यांना देशबंधू असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक छप्पन पाहूयात. आत्मीय सभा ही संघटना खालीलपैकी कोणी आत्मीय सभा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्र राजाराम मोहन राय यांनी आत्मीय सभा या संघटनेची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. सालारजंग म्युझियम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी सालारजंग म्युझियम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सालारजंग हे म्युझियम हैदराबाद या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी इंदिरा गांधी हे एक आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दिल्ली या ठिकाणी इंदिरा गांधी हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक एकोणसाठ पाहूयात. सांची हे स्तूप भारतामधलं एक ऐतिहासिक ठिकाण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सांची हे स्तूप खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे भोपाळ, मध्य प्रदेश या राज्यामध्ये सांची हे स्तूप आहे. प्रश्न क्रमांक साठ पाहूयात. गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गुगामल हे राष्ट्रीय उद्यान अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकसष्ट पाहूयात. नागार्जुन सागर हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? नागार्जुन सागर हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा तो प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असते. त्यामुळे सर्वांनी एक लाईक जरूर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूरच करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती प्रश्नसंग्रह तो सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज टी सी एस पॅटर्ननुसार त्यामध्ये प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. त्यामध्ये सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे करून तुम्ही ते अतिसंभाव्य सातशे पेजेसचं प्रश्नसंग्रह तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल.